नमस्कार मित्र हो, आपल्या कविता मनातील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली आणि आजची आपली जी कविता आहे ती कवी समरेंद्र निंबाळकर यांच्या अवघा रंग एक झाला या काव्यसंग्रहातील येशोदेचा मळा ही कविता आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. येशोदेचा मळा. घरट्यातून बाळा जाशील उडून, नव्या आकाशाचा लागेल रे लळा. घरट्यातून बाळा जाशील उडून, नव्या आकाशाचा लागेल रे लळा. क्रमानेच सारे क्रमाचेच घडेल, क्रमानेच सारे क्रमाचेच घडेल, अडेल हुंदका माझी या गळा. नाळ तुटली तरी संपतात का तुझ्या स्मृतींच्या आजन्म कळा. नाळ तुटली तरी संपतात का तुझ्या स्मृतींच्या आजन्म कळा. हृदयाची कंपने येतील मागोमाग, द्वारकेच्या राजासाठी येशोदेचा मळा. हृदयाची कंपने येतील मागोमाग, द्वारकेच्या राजासाठी येशोदेचा मळा. द्वारकेच्या राजासाठी येशोदेचा मळा. सादरीकरण आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.